सर्वांना जय एकविरा. तर इथे आज आपण बनवतोय शेकटाच्या शेंगांची चटणी. तर इथे मी शेकटाच्या शेंगा उकळत्या पाण्यात टाकल्यात, तर त्यात थोडीशी हळद आणि चवीनुसार मीठ घालायचं आहे. ही चटणी खायला खूप छान लागते आणि जे कोणी शेंगा खात नसतील त्यांना पण ही तुम्ही रेसिपी बनवून द्या, त्यांना पण खूप आवडेल. नक्की घरी बनवून बघा. इथे शेंगा आता बऱ्यापैकी शिजलेल्या आहेत. थोड्या वेळानंतर परत बघतोय, जशा आता आपल्याला पाहिजेत मऊ शिजले तशा शिजलेल्या आहेत. तर आता आपण शेगडी बंद करायची आहे. तर इथे मी घेतलेला आहे एक ओला नारळ पूर्ण घेतलेला आहे. आता तुम्ही घरात जेवढे मेंबर आहेत त्याप्रमाणे तुम्ही घेऊ शकता. इथे आता मला पूर्ण नारळ घ्यायलाच लागेल आणि ते 7-8 मी लवंग्या मिरच्या घेतलेल्या आहेत आणि याला मिक्सरला बारीक वाटून घ्यायचं आहे अशा प्रकारे चटणी. त्यानंतर इथे मी 2 मीडियम साईजचे कांदे आणि 7-8 लसणाच्या पाकळ्या घेतलेल्या आहेत. तेल गरम करायला ठेवते. ही चटणी खायला पण खूप छान लागते आणि काहीतरी नवीन आहे असं मुलांना पण आवडतं, घरात मोठ्या माणसांना सुद्धा खूप आवडतं. तर तुम्ही नक्की ट्राय करा आणि खूप सोप्या पद्धतीने होते ही चटणी. त्यानंतर मी यात टाकते जिरं, राई. माझ्याकडे कढीपत्ता नव्हता, जर तुमच्याकडे असेल तर तुम्ही टाकू शकता. त्यानंतर आता यात आपण टाकतो कांदा. मिक्स करून घ्यायचा आहे. लसूण बारीक ठेचून काढायचा आहे मस्त. त्यानंतर कांद्याबरोबरच शिजायला टाकायचा आहे. तुम्ही बघू शकता इथे आता लसूण आणि कांदा मी मिक्स करून घेते. कांदा असा गुलाबी सर झालेला आहे. त्यानंतर कांदा पण शिजलेला आहे आणि लसूण पण बऱ्यापैकी शिजलेला आहे मस्त. तर आपण आता यात घालतोय हळद, अर्धा चम्मच मिक्स करून घ्यायची हळद. तिखटच बनवायचे म्हणूनच आपण जेव्हा खोबरं वाटू तेव्हा तुम्हाला जेवढं पाहिजे तेवढं तिखट तुम्ही त्या प्रमाणात मिरच्या टाकू शकता. त्यानंतर इथे मी आता यात टाकते शेंगा, मिक्स करून घ्यायचं आहे मस्त. चवीनुसार मीठ, चांगलं मिक्स करून घ्यायचं आहे परत. भाकरीसोबत चपातीसोबत खूप छान लागते ही चटणी खायला, तुम्ही नक्की ट्राय करा. चांगलं मिक्स करून घ्यायचं आहे. त्यानंतर आता आपण जी चटणी बनवलेली खोबरं वाटून घेतलेलं ते आपण सर्व आता यात घालून घेतोय.
अशा प्रकारे मस्त मिक्स करून घ्यायचं आहे. मग ते बघू शकता मी खूप सर्व जेवढं मी खोबरं घेतलेलं तेवढी सर्व खोबरं यात टाकलेलं आहे वाटलेलं. छान मिक्स करून घ्यायचा. 1 ते 2 वाफा काढल्या की ही चटणी रेडी होते. झटपट रेडी होती ही चटणी, जास्त काही टाईम लागत नाही, पण आरामात तुम्ही मिक्स करून घ्या. शेंगा तुटल्या नाही पाहिजेत याप्रमाणे. झाकण देऊन बारीक गॅसवर आपण शिजवायची आहे. 1 ते 2 मिनिटांनी तुम्ही चेक कराल तर इथे बघू शकता मस्त अशी वाफ निघाली आहे आणि वास पण खूप छान सुटलेला आहे आणि चटणी इथे ऑलमोस्ट आपली रेडी झालेली आहे. परत मिक्स करून घेते. हे बघू शकता खाण्यासाठी एकदम चटणी रेडी झालेली आहे. तर शेगडी बंद करून खाण्यासाठी चटणी घेतोय. तर तुम्हाला व्हिडिओ आवडली लाईक शेअर सबस्क्राईब करा. कमेंट करून मला नक्की.